हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज उन्हाळा स्पेशल छान आंब्याचे पन्ह बनवणार आहे. हे बघा, कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याला थोडं असं चीर पाडायचं आहे. फ्रेश आहे छान, म्हणजे लवकर उकडून जाणार. याच्याने थोडं पाणी ॲड करायचं. आता गूळ आपण किसून घ्यायचा असं चाकूच्या याच्याने. हा कडक आहे खूप. हे बघा, मीडियम आचेवर 4 शिट्ट्या होऊ द्यायचा आहे. छान आपले कैरी. हे बघा, अशी चीर पाडली म्हणजे लवकर उकडते. आता गरम आहे थोडं. आता याचं छान सिल्ट काढून घ्यायचं आहे. हे बघा, छान उकडले, बऱ्यापैकी गरम आहे. हे बघा, आपला गळ आंब्याचा एवढा निघाला आणि छान उकडले आंबे. 4 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे छान मंद आचेवर, कारण तर फास्ट ठेवलं तर पूर्ण पाणी सांडू शकते. हे बघा, आता यामध्ये आपण मिक्सरमध्ये बी काढू शकता, पण मी या चाळणीमध्ये घेते. हे बघा, एखादी वाटी असन त्याच्या डब्बल आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि आवडीनुसार तुम्हाला गोड आवडत असेल तर जास्त गूळ घ्यायचा आहे. हे बघा, मी डब्बल घेतले आणि असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तसं आपण गूळ छान चाकूने शिलून घेतला होता. उन्हातून आलं तर छान थंडगार पन्ह प्यायलं तर छान हीट कमी होते आणि चांगलं राहते उन्हाळ्यामध्ये पन्ह पिणं. थोडं यामध्ये काळं मीठ घ्यायचं आहे, थोडं किंचित, आणि नसेल तर नका घेऊ. आणि विलायची पावडर आणि मीठ घ्यायचं आहे. आता याला आणखी छान असं मिक्स करून घ्यायचं.
असे गुळाचे खडे राहू शकते, तो मग असं छान हे करून घ्यायचं. आणि मी मिक्सरमध्ये नाही काढत आहे, मिक्सरमध्ये छान बारीक होऊन जाते, पण मिक्सरमध्ये काढलं थोडंसं आपला कलर हे होते, त्यामुळे असं बी करू शकता. हे बघा झालं आपलं पूर्ण छान. बघू कसं झालं. हां, आता हे काढून घ्यायचं असं. हे बघा छान, पहा किती छान झालं. विलायची पावडर मी घरीच बनवते, विकतची यूज नाही करत. जेव्हाच्या तेव्हाच, कारण तर त्याचा सेंट निघून जाते करून ठेवलं, आणि विकतचं आणलं ते जास्त सेंट राहत नाही, घरीच बनवायचं. हे बघा कसं सुंदर सेंट येत आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. याला फ्रीजमध्ये 1 ते 2 महिने पण राहू शकते. मिक्सरमधून काढायची जरूरतच नाही, मी नेहमी अशीच करत असते, मिक्सरमधून काढत नाही. 1 ते 2 चमच आपण यामध्ये गर टाकूया आंब्याचा. यामध्ये आता थंडगार पाणी ॲड करू फ्रीजमधलं, आणि तुम्ही बर्फ पण घेऊ शकता, मी थंड पाणीच घेतलं आहे. आता छान मिक्स करायचं आहे, असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आपला गळ पूर्ण बुडामध्ये आहे. उष्णता हीट कमी करते असं पन्ह नक्की करा, माझ्या पद्धतीनं ट्राय करा. पन्ह बनवण्याची बी खूप वेगवेगळी पद्धत आहे, पण मी या पद्धतीने बनवते. गारगार खूप सुंदर वाटते. आणि साखर पण ॲड करू शकता, अर्धी साखर अर्ध गूळ असं, तेच म्हणत आहे, वेगवेगळी पद्धत, पण माझी अशी आहे. खूप सुंदर होते आणि टेस्टी पण लागते. झालं आपलं पन्ह तयार. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. थांबा, हे थोडंसं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ते चमचने. हे आपण टाकाच्या वेळेस इकडं साईडला लागलं ना, हे बघा.